किती केले, किती केले, आपण त्यांच्यासाठी काय केला पाहिजे, याची आपल्याला स्वभावात आपला गुणधर्म येत जातो आणि भगवंताच्या बद्दल प्रेम आणि आकर्षण पण वाढत जाते. आपण पाहतो उदाहरणार्थ आपल्याला एखादा काहीतरी लिहायसाठी आपण त्याच्याकडे पेन मागून घेतला तर परत येताना आपण काय म्हणतो, thanks. म्हणजे साधा पेन 1-2 मिनिटं आपल्याला वापरायला दिला म्हणून आपल्याला thanks म्हणतो. मग भगवंतांच्या वेळेसाठी किती आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे आणि किती वेळा thanks म्हटले पाहिजे त्याचा आपण विचार केला पाहिजे. दैनंदिन व्यवहारात आपण विसरून जातोय, आपण दैनंदिन रुटीन मध्ये विसरून जातोय. ज्यावेळी आपल्याकडे पाण्याचा ग्लास समोर येतोय तर ही भगवंताची कृपा आहे हे आपल्या ध्यानात आले पाहिजे. ही झाली कृतज्ञता. जेव्हा आपण पहिला घास तोंडात घेत असतो ही झाली भगवंताची कृपा असं आपल्या डोक्यात विचार आला पाहिजे, त्याला म्हणायची कृतज्ञता. पुढे तुकाराम म्हणतात, हे सांगत आहेत की त्यांच्या वाणीद्वारे वर्णन करणे हे जीवात्म्याचे जीवन असले पाहिजे. भगवंतांनी जी आपल्यावरती कृपा केली आहे त्याचं वर्णन करणं हे आपलं कर्तव्य असलं पाहिजे.
ते मागायचं होतं बाहेरचं तर.
तर हे आपलं आद्य कर्तव्य असलं पाहिजे. आणि वर्णन कसे करायचे, भगवंताचं वर्णन कसं करायचं, शास्त्रामध्ये अनेक प्रकारांना सांगितलं, त्याप्रमाणे करणं आपलं गरजेचं आहे. पुढे तुकाराम म्हणतात जे या सृष्टीत आहे ते भगवंताचे आहे, तर मग त्यांना काय देऊ शकतो आपण? ते शरीर वाळून टाकावे म्हटलं तरी शरीर ही भगवंताची दिली आहे. हे भगवंतांना कधी कधी वाळतं, माझा जीव तुमच्यावर वाळून टाकतो. मग आमच्या जवळ जे आहे त्याचे मालक कोण, ते कोण आहेत, कोणाचं आहे ते? भगवंतांचंच आहे. तर आपण काय वाळून टाकू शकतो? कधी कधी आपण नदीमध्ये जाऊन स्नान करतो आणि अर्ध अर्पण करतो, म्हणजे भगवंताचं जल घेतोय, नदीतलं जल नदीला. आता ह्यातलं प्रत्येक जर घटक बघा आपले असमर्थता व्यक्त करतात आणि ह्या असमर्थतेत त्यांची कृतज्ञता आहे. भगवंत आपल्यावरती किती कृपा करतात ही कृतज्ञता ह्या ओळी या अभंगाद्वारे भगवंत तुकाराम महाराज भगवंताच्या प्रती व्यक्त करतात. आता हा आत्मा ही भगवंताचा अंश आहे, आपण कोण आहे, भगवंताचे अंश आपण बघतोच. तर भगवंताचे जे उपकार आहे ते आपण कधीही त्यातून उरून होऊ शकत नाही. म्हणून आपली वाणी, आपलं शरीर, आत्मा भगवंताच्या चरणावरती अर्पण केलं पाहिजे आणि आपण भगवंतांचे झाले पाहिजे. काय झालं पाहिजे, हे भगवंतांच्या चरणावरती शरणागती पत्करणं, आत्मर्पण म्हणजे आपण भगवंताचे झाले पाहिजे. ते तुम्हाला एक मागं गोष्ट सांगितली आजीबाईची. आजीबाईंनी काय सांगितलं, मला तुमची आई व्हायची आहे. आई झाल्यानंतर जे सुख भगवंत देतात ते आपोआप देतात. तसं आपण पूर्ण पूर्ण भगवंतांना प्रति शरणागत झालं पाहिजे. आता ध्रुव महाराज, बली महाराज या सर्वांनी काय केलं, भगवंतांच्या पूर्ण प्रति शरणागती पत्करली, आपलं जे आहे ते भगवंतांना अर्पण केलं आणि मग भगवंत तिची ऑटोमॅटिक काळजी घेतात, भगवंत तिची सर्वांची चिंता करतात. ज्यावेळी भीष्मदेव असं दुर्योधनाला वाटायला लागलं की भीष्मदेव पांडवांना मारण्यासाठी, त्याचा वध करण्यासाठी जास्त प्रयत्न करत, कारण ते पांडवांच्यावरती खूप प्रेम करतात. म्हणून एक वेळा दुर्योधन गेले भीष्मदेवांच्या प्रती आणि खूप खूप बडबडले आणि म्हणाले की तुमचं पांडवांच्यावरती खूप प्रेम आहे, म्हणून तुम्ही पांडवांचा वध करायसाठी प्रयत्नच करत नाही. असे बरेच दुर्योधना बोलत असताना कोण मोठे कोण सारासार विचार विवेक बुद्धीचा वापरच करत होते. मग भीष्मदेवांना खूप ते लागलं मन जिवारी आणि त्यांनी सांगितले की हे 5 बाण तुझ्याकडे ठेव आणि हे 5 बाण उद्या 5 पांडवांचा वध करणार, हे 5 बाण तुझ्याकडे ठेव, मला सकाळी उद्या ते द्यायचे. म्हणजे शेवटचं टोक होतं ते भीष्मदेवाचं सहनशीलता. त्यावेळी त्यांनी देऊन टाकणार, उद्या मी पांडवांचा वध करतो. ही वार्ता सगळीकडे समजली. मग रात्री अर्जुनाच्या पांडव जिथे झोपल्या अर्जुनाच्या तंबूमध्ये श्रीकृष्ण होते, भगवान श्रीकृष्ण, आणि अर्जुन डाराडव झोपले होते, परत होते जोर जोरात. मग हे श्रीकृष्ण चक्रा मारत होते. श्रीकृष्ण विचार, आता काय काय उपाय शोधायचा, उद्या तर यांनी शपथ तर घेतलेली आहे, 5 बाण आहेत, 5 पांडवांचा वध. मग काही शास्त्रामध्ये अर्जुनाला विचारलेलं आहे, काही मध्ये युधिष्ठिरांना विचारलेलं आहे, पण आपण समजूया ते अर्जुनाला विचारलं असेल. मग श्रीकृष्ण अशी चक्रा मारत होते आणि विचार करत होते उद्या काय करायचं, काय निर्णय घ्यायचा, कसं युद्ध करायचं. मग त्याने अर्जुनाला, अर्जुन घोरत होते, उठवलं. अर्जुन म्हणले काय मला झोपू द्या की का उठवत आहे? अरे तुला माहित आहे काय, भीष्मदेवाने शपथ घेतलेली आहे की 5 बाण त्यांनी काढून यांच्याकडे दिले दुर्योधनाकडे, आणि उद्या त्या बाणाद्वारे भीष्मदेव 5 आमच्या पांडवांचा, तुमच्या पांडवांचा वध करणार आहे. मग अर्जुन म्हणाले ठीक आहे, मग ठीक आहे की मग मी झोपतो म्हणाले, माझं मी झोपतो. अरे मग तू विचार कर ना. तर ते म्हणले विचार मी कशाला करू, तुम्ही माझे पालनहार, आमच्या पांडवांचं रक्षण करणं जबाबदारी तुमची आहे आणि तुमच्यावरती आमची पूर्ण श्रद्धा आहे, तुम्ही कसं करून आमचं संरक्षण करणार, तुम्ही बघा, तुम्ही विचार करा म्हटले. आणि परत अर्जुन झोपले. म्हणजे ह्याला म्हणायची श्रद्धा. ह्या ठिकाणी आपण असतो तर काय केलं असतो, अरे उद्या आमचा वध करणारच भीष्मदेव, आपण काय करायचं. पण ह्यांची परिपूर्ण श्रद्धा होती. परिपूर्ण श्रद्धा अशाच गोष्टींना म्हणतात की भगवंतांच्यावरती एवढी श्रद्धा होती, त्यांनी विचार सुद्धा केला. ते म्हणले तुमचं काम आहे भक्ताचं रक्षण करायचं का नाही, तुम्ही वचन दिले, प्रार्थना जाहीर केलेलं आहे की भक्तांचं रक्षण करण्यासाठी मी काही करू शकेन, माझी प्रतिज्ञा पण मोडू शकेन, पण तुमचं काम आहे ते तुम्ही बघा म्हणाले. म्हणजे भगवंत भगवान भक्तांचं रक्षण करणार यावरती अर्जुनाची 1000% श्रद्धा होती, म्हणून त्याने परत झोपून टाकलं. त्याला म्हणायचं भगवंतांच्या वरती श्रद्धा. अशा पद्धतीनं भगवंत हे करतील याच्यावरती परिपूर्ण श्रद्धा आणि विश्वास होता अर्जुनाचा किंवा पांडवांचा, म्हणून त्यांनी ज्या घटना येतील त्या घटनाला सामोरे गेले आणि प्रत्येक गोष्टीत ते भगवंतांनी त्यांना वाचवलंच. अशी श्रद्धा आपली भगवंतांची असली पाहिजे. जे पण भगवंत करतात ते आपल्यासाठी उपयुक्तच आहे आणि जे करतात ते आपल्या ते सुहृद आहेत, आपले आपले कृपा, आपल्यावरती कृपा करणारे भगवंत आहेत. नंतर भक्त वत्सल आहेत, त्यामुळं ते जे करतील ते आमच्यासाठी योग्यच असणार याचा आपल्या श्रद्धा असली पाहिजे. आणि अशी ज्यावेळी श्रद्धा होते त्यावेळी आपण निश्चिंत राहतो. आपण चिंता आपल्याला सतवत असते का? कारण भगवंताच्या वरती श्रद्धा नाही. जे काय वाईट घडतंय ते आम्ही केलेल्या कर्माचं फळ घडतं, पण भगवंतांनी आपल्या कृपेने ते आम्हाला होणारं दुःख कमी करून दिले, ही श्रद्धा असली पाहिजे. आणि जे काय आनंदाचे सुखाचे क्षण येतात ते भगवंताच्या कृपेने आपल्याकडे यायला लागतात, अशी श्रद्धा असली पाहिजे. आणि उगवलेला दिवस मावळतोय असा आपल्याला दिवस जातच असतोय. फक्त आपण ज्यावेळी कृष्ण चैतन्यात असतो त्यावेळी तिची जाणीव आपल्याला त्रास त्याचा जाणीव होत नाहीये. अशी जर श्रद्धा ठेवून केलो तर प्रत्येक कार्य आपल्याला दुःख कधीच मिळत नाहीये. आता ध्रुव, बली महाराज, पांडव हे सर्व साधू संत हे सगळे भगवंतांच्यावरती अशी श्रद्धा ठेवून त्यांनी कार्य केले, म्हणूनच त्यांनी भगवतधाम प्राप्त केले. बली महाराजांनी आपलं संपूर्ण जे आपल्याजवळ होतं शरीरासह सगळं भगवंतांना अर्पण केलं. त्यांनी विचार केला का सगळं मी अर्पण केलं आता माझ्याजवळ काय, अजिबात विचार केला नाही. आणि म्हणून भगवंतांनी सुतलमध्ये बली महाराजांना राज्य दिलं आणि त्या राज्याचे द्वारपाल बनले भगवंत. <clears throat> भगवंतांना जे परिपूर्ण शरण जातात ते भगवंताचे द्वारपाल बनले. कृतदास म्हणतात भगवंत जे परिपूर्ण शरणागती करतात. आणि बली महाराजांनी सगळं दिल्यानंतर बली महाराज चिंता करले, खाली असुरांचं मला त्रास देतील, तर म्हणले मी तिथं द्वारपाल म्हणून राहणार आहे, मग तुला कोण त्रास देणार. आणि भगवंत ज्याच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा रूपाने बसले, त्याचं मत परिवर्तन करायचं भगवंताचं कार्य आहे. ज्यावेळी प्रभू रामचंद्र राज्य करत होते त्यावेळी सैन्यबल किंवा सैन्यांच्या मध्ये सुद्धा एवढी ताकद असायची त्यांच्यामध्ये की जो प्रभू रामचंद्र आक्रमण करणार असं विचार करत असे तर त्यांच्याकडे अशी शक्ती होती की त्यांची विचारधारा ते बदलत असत असं. आता त्यावेळी मर्मभेदी शक्ती होती त्याला, मर्मभेदी शक्ती, मर्मभेदी बाण. आता शब्दभेदी ब्राह्मण काय होतं, ते शब्दभेदी जे बाण होते ते जिथं जिथं शब्द येईल त्या दिशेनं बाण सोडलेल्या बाणानं मारायची त्यांच्याकडे ताकद होती. तर अशा ह्या दशरथ महाराजांच्या राज्यामध्ये की प्रभू रामचंद्राच्या वेळी मर्मभेदी बाण सोडायची शक्ती त्यांच्याकडे असायची. मर्मभेद करायचे. मर्मभेद म्हणजे काय, आता माझ्या मनात विचार आला की दशरथ महाराजांच्या युद्ध करायचं, प्रभू रामचंद्रांच्या राज्यावरती लढाई करायची, तर ते ह्यांच्या शक्तीद्वारे ते त्यांचा विचारच नाहीसा व्हायचा, युद्ध करायचे विचारच नाहीसा व्हायचा, त्यांचं मर्मच नाही व्हायचं, अशी शक्ती त्यावेळी असायची भगवंतांच्या यांच्याकडे. अशा युद्धाची सैनिक कला होती त्याच्यामध्ये असायची.
अशा पद्धतीनं भगवंताची जी शक्ती आहे त्याला जाणून घ्यायची आपल्याकडे आणि त्याचं काय म्हणतात ते कृतज्ञता जाण्याची आपल्याकडे पात्रता असली पाहिजे. कारण आपण भगवंताचे अंश आहोत, भगवंताचे सेवक आहोत, भगवंताच्या प्रती असले दृढ श्रद्धा असली पाहिजे. म्हणून बली महाराजांना ज्यावेळी भगवंतांनी त्यांचं सगळं काढून घेतलं, त्यांचं शरीर पण काढून घेतलं, त्यावेळी भगवंतांनी कृतज्ञतेपोटी त्यांना स्वतःलाच राज्य दिलं. ऐश्वर्य स्वर्गाचं सुद्धा राज्य एवढं ऐश्वर्यशाही नाही असलं राज्य दिलं. आणि त्याचे द्वारपाल कोणले? भगवंत म्हणले. असे हे भगवंत भक्तवत्सल आहेत. तर त्यांच्याबद्दल आपण किती कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. कुंती महाराणी प्रार्थना करते भगवंतांना की ज्यावेळी पांडवांचा विजय झाला आणि भगवंत निघाले त्यावेळी कुंती महाराणी म्हणले की आता तुमची गरज आहे आम्हाला, तुम्ही जाऊ नका, इथंच थांबा. कारण जेवढे शत्रू आहेत आमच्याबद्दलचे ते आमच्यावरती परत त्रास देणार नाही, तुमची आम्हाला अत्यंत गरज आहे म्हणाले. आणि तुम्ही इथे राहा, तुमची खूप गरज आहे. आणि ते म्हणले मग भगवंत म्हणायला लागले एवढे पांडव सम्राट आहेत, एवढे अर्जुन युधिष्ठिर सारखे तुझ्याकडे सम्राट आहेत, तर मग तू कशाला घाबरतेस? त्यावेळी कुंती महाराणी म्हणले हे सगळे मातीचे ठेले आहेत, ठेले मातीचे काय म्हणतात ढेले ठेले आहेत, त्यांचा काय उपयोग म्हणजे त्यात तुम्ही बसलाय, तुम्ही ती शक्ती, तुमची कृपा म्हणून आम्ही आज युद्ध जिंकलेलं आहे. आणि आज जे आम्ही दिवस बघतोय हे तुमच्या कृपेमुळे बघतोय, कुंती राणी म्हणाले, कुंती महाराणी. आणि म्हणून तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका. आणि काय म्हणते कुंती महाराणी, दुसरी काय प्रार्थना करते की सदैव आम्हाला अशी दुःख द्या, एवढी दुःख द्या की जेणेकरून आम्ही तुमचं स्मरण करू शकेल. अशी प्रार्थना आपण करू शकत नाही. ते कुंती महाराणी सारखे उच्च कोटीचे भक्त किंवा भगवंताचे पार्षदच करू शकतात. कुंती महाराणी म्हणला आमच्यावरती अगदी एवढी दुःख द्या, आम्हाला एवढी दुःख द्या की सदैव तुमचं स्मरण राहील. आपण भगवंताचं स्मरण कधी करतोय? ज्यावेळी आपण दुःखात असतोय त्यावेळी स्मरण करतोय. सुख ज्यावेळी येते ते भगवंतांची आरती करायची आणि भगवंताची कृतज्ञता व्यक्त करायची पण आपण विसरून जातो. पण कुंती राणीचे भाव आपण बघितले पाहिजेत. कुंती राणी म्हणते, कुंती महाराणी म्हणतात की सदैव आम्हाला दुःखात ठेवा, ह्या दुःखामुळं आम्ही तुमचं स्मरण करू, अन्यथा आमच्याकडे स्मरण राहणार नाही. म्हणून मला तुमचं स्मरण यासाठी काय आमच्याकडे भरपूर दुःख द्या, दुःख लागून द्या, म्हणजे आम्ही तुमच्या स्मरणात राहू. आणखीन एक कुंती महाराणाची खूप मोठी प्रार्थना आहे, मला माझ्या आई वडिलांच्याकडून येणारी नाती आणि माझ्या मुलांच्याकडून नाती ह्यातून मुक्त करा. आणि गंगा जशी सागराकडे असं खळखळत वाहत असते, पूर्ण वेगानं वाहत असते, असं माझी मती तुमच्यामध्ये लागो, असे तुमच्यामध्ये माझं प्रेम निर्माण हो, भक्तिमय कार्य करण्यामध्ये प्रेम हो, अशी मला कृपा द्या.
मला हे माझ्याकडचे, माझ्या मुलाच्याकडचे नातेवाईक पण आकर्षण राहू नये आणि माझ्या आईवडिलांच्याकडच्या नात्यात पण आकर्षण राहू नये. माझं आकर्षण फक्त तुमच्यामध्ये राहो. जशी गंगा वाहत जाते कळकळत, कधी मी एकदा सागराला मिळेन, तशा पद्धतीने माझी मती तुमच्यामध्ये राहो, कधी मी तुमच्याशी एकरूप होईन, यासाठी माझी भक्तिमय आकर्षण वाढव, यासाठी मला असे हे भगवंताची जे असे प्रार्थना करतो आपण. त्या प्रार्थना आपण का वाचायच्या वरचेवर, का ऐकायच्या? पण त्यातला एक गुण आपल्यात येऊ. आपण हे आचार्य तुकाराम महाराज, प्रभुपाद असे जे आचार्य झाले, तर षड गोस्वामी, हे जे ह्या आचार्यांचा आपण जीवनचरित्र का वाचतो? कारण त्या आचार्यांनी असं कार्य करून, असं भक्ती करून भगवंतांचे प्रेम प्राप्त केले आणि ते भगवत गमन झाले, भगवंताच्या सेवेत आहेत सध्या. म्हणून ह्यांचं जर चरित्र आपण वाचलो तर त्यातला 1000 एक समुद्रासारखा त्यांचं जर प्रेम असेल, त्यातली एक बूंद आपल्याला मिळू दे आणि आपल्याला पण भगवंताचं प्रेम प्राप्त करायसाठी आपल्याला शक्ती मिळू दे, ह्यासाठी अशा आचार्यांचे आपण कार्य केलेले वाचायचे असतात, ऐकायचे असतात. आणि हे सगळं तुकाराम महाराजांच्या अभंगातनं आपण कशी भक्ती केली पाहिजे हे आपल्याला जे वर्णन आलेलं आहे, त्यामुळे आपल्यात परिवर्तन होईल, भगवंताच्या प्रती आपलं आकर्षण होईल. यासाठी आपण त्या संतांच्या प्रती कृतज्ञता बाळगले पाहिजे, भगवंताच्या कार्याबद्दल कृतज्ञता बाळगली पाहिजे. आपल्या भक्त समाजात आपण कार्य करत असताना अनेक भक्तांचं आपलं सहाय्य असतंय. भक्ती करत असताना आपण एकटे भक्ती करू शकत नाही, भक्ताच्या संगातच आपण भक्ती केलेलं आपण यशस्वी होऊ शकतो भगवंतांचा प्रेम प्राप्त करायसाठी. म्हणून जे जे भक्त आपल्याला सहाय्य करतात, ज्या ज्याद्वारे आपण जन्म मृत्यूच्या फेऱ्यातनं बाहेर पडायसाठी आपल्याला सहाय्य होते, त्या प्रत्येकाच्या प्रती आपण कृतज्ञ असलं पाहिजे. मग ती कृतज्ञता छोटी असेल मोठी असेल, कृतज्ञता ती कृतज्ञ असते. ज्या दिवसभर आपल्याला पत्नी काम करून सुद्धा आपल्याला प्रसाद बनवते, तोंडात घास बसतो, कधी कधी चुकून होत असते, एखादा मीठ कमी झालं किंवा जास्त झालं, कधी कधी आपण पटकन भडकतो, यात मीठ आहे काय, मीठ किती घातलं, अजिबात नाही. त्या माऊलीने किती आपल्यासाठी कष्ट केले आणि कष्ट करून बनवलंय, त्याच्यासाठी आपलं कृतज्ञ असलं पाहिजे, तिची कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आपला नवरा दिवसभर कष्ट काबाड कष्ट करतो आणि येऊन हे घर चालवतो, त्याच्याबद्दल पत्नीला कृतज्ञता असली पाहिजे. तर एक मागं मी तुम्हाला कथा सांगितलं तो, एकमेकाच्या प्रती कृतज्ञता कशी असली पाहिजे, तर ते अकृतज्ञ असता कामा नये. अकृतज्ञ असणं म्हणजे पशुचा जन्म झाला आपला, पशु म्हणायचं त्याला. तर एक बायको उन्हाळ्यात असं जेवण बनवत होती, कडक ऊन पडलेलं होतं, रखरखत होतो आणि त्यात आणि चूल पेटवलेली, त्यामुळे एवढा त्रास होता तिला, घामाच्या धारा वाहत होत्या. आणि अशा तिने जेवण बनवलं, आपल्या नवऱ्याला परसलं, ताट वाढलं आणि नवरा जेवू लागला. आणि त्यावेळी ती बायको त्याला हवा देत होती, पंख्याने हवा देत होती.
मग जेवत असताना त्या नवऱ्याच्या घामाच्या धारा अशा गळत होत्या. तर त्यावेळी बायको मात्र तिला एवढं स्वयंपाक केली, नवऱ्याला वाढले, सगळं कष्ट केलं, चुलीच्या समोर बसल्यानंतर तिला किती वेदना झाल्या असतील, त्रास झाले असतील, आणि ते परत आणि पंखा घालत होती. आणि हे मात्र जेवत असताना ह्याच्या घामाच्या धारा वाहत होत्या. त्या पत्नीने विचारलं, स्वामी मी एक प्रश्न विचारू का? हा विचार म्हणाले पत्नी. तर मी इतका वेळ जेवण बनवले, सगळं वाढले, तुम्हाला परतले, आता तुम्हाला मी हवा देत आहे, पंखा झुलत आहे, झुलत आहे, पण तुमच्या धारा या घामाच्या कशासाठी वाहत आहेत? तर तो पती बघितला तिच्याकडं, तो म्हणाला, ते मी खायला लागलोय, चरवण करवलंय काय, तुझा बाप करायलाय काय? म्हणजे तिथं कृतज्ञता कुठं आली? हे केले कोण तुझ्या बापाने केलं काय? म्हणजे ही अकृतज्ञतेची उदाहरणाचं. असं आपला स्वभाव असता कामा नये. प्रत्येकाप्रती आपण कृतज्ञ असलं पाहिजे, तरच आपण जे जे आपल्यासाठी मदत करतात त्याच्यासाठी जर कृतज्ञ असू तरच आपण भगवंतांचं प्रेम प्राप्त करायला सुद्धा प्राप्त होऊ शकतो. आपण
मी चाललो आणायला फ्रेंच फ्राईज आणायचं.
मागच्या वेळी वसंत पंचमी बद्दल मला एक विचारणा केली गेली होती.
मी विसरलोच माझ्या ऍड करायचं.
त्यावेळी मी काय बघितलं नव्हतं, मला एवढंच एक माहित होतं की वसंत ऋतूचं आगमन होतंय म्हणून हा उत्सव साजरा केला जातो.
सेपरेट डिलिव्हरी चार्जेस घेतो.
एवढंच एक महत्वाचं त्यात बाब होती.
66, कारण की एकच आयटम
तर वसंत खरं तेच आहे शास्त्रानुसार वसंत ऋतूच्या आगमनाप्रती हे जे उत्सव साजरा केला जातो वसंत पंचमीचा.
आणायला बाकी आहे.
आणि विशेष म्हणजे माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला सरस्वती देवींचा जन्म झालेला होता, म्हणून सुद्धा वसंत पंचमीला सरस्वती पंचमी सुद्धा म्हटलं जातं. त्यावेळी ब्रह्मदेवाने आपल्या कमंडलातून जल चिडकलं होतं आणि त्यावेळी सरस्वती देवीचं प्राकट्य झालं होतं, म्हणून या सरस्वतीची पूजा पण केली जाते. आणि सरस्वतीला पिवळा कलर खूप आवडतो, म्हणून ह्या उत्सवाच्या वेळी जे उत्सव साजरे करणारे पिवळ्या रंगाचं वस्त्र धारण केलेलं असतंय, पिवळ्या रंगाच्या फुलाच्या माळा सजवलेल्या असते, फुलांना सजवलेलं असते आणि जेवणातले पदार्थ सुद्धा पिवळ्या रंगाचे केलेले असतात. अशा पद्धतीने उत्सव साजरा केला जातो. आणि ह्यावेळी आता काय सीझन असं राहिलेलं नाही, प्रत्येक वेळी प्रत्येक पिकं पिकत असतात. पूर्वीच्या जमान्यामध्ये ह्यावेळी वसंत ऋतूच्या आगमनाच्या वेळी नवीन पिकाचं उत्पादन होऊन ते ज्वारी बाजरी म्हणा काही असेल ते येत आपल्या उपयोगात येत असेल म्हणून तिची पूजा करायसाठी म्हणून सुद्धा उत्सव साजरा केला जातो. आणि विशेष म्हणजे ह्या दिवशीच पार्वती आणि शिवजींचा विवाह झाला होता, तो पण एक महत्वाचा तिथी याच्यात समजला जातो. आणि या सरस्वतीची पूजा केली जाते.
ह्या सरस्वती त्यांना प्रसन्न करायसाठी एक मंत्र म्हणजे ओम ऐम सरस्वते एम नमः. ओम ऐम सरस्वते एम नमः हा मंत्र काही जण उच्चारून सरस्वतींना प्रार्थना करतात. ओम सरस्वती नमः हा मंत्र उच्चारून सुद्धा सरस्वतींना प्रसन्न करायचा प्रयत्न करतात. असे अनंत अनंत मंत्र पण आहेत, त्याद्वारे सरस्वतींना प्राप्त केले जातात. आणि विशेष म्हणजे ह्या सरस्वती ह्याला वसंत पंचमीला सरस्वतीचे पंचमी सुद्धा असं थोडक्यात आहे. त्याचं बरंच उदाहरण आहे, त्याचे वर्णन आहे, पण थोडक्यात असं वर्णन आहे. ठीक आहे, वेळ आपली संपलेली आहे. कोणाला काय प्रश्न असेल किंवा काय चर्चा करायची असेल तर विचारू शकता. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी. एकदा परत अभंग वाचून दाखवाल का तुम्ही?
हो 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 हो, येस.
धन्यवाद.
हा अभंग जे ग्रंथ आहे त्याच्यामध्ये 245 अभंग आहे. ठीक आहे. वर्णू महिमा ऐशी नाही मज वाचा, न बोलवे साचा पार तुला. वर्णू महिमा ऐशी नाही मज वाचा, न बोलवे साचा पार तुला. ऐंची हे कारण ठेविले चरणी, ठाईची हे काया ठेविले चरणी, आता उबाळून काय सांडू. ठाईची हे काया ठेविली चरणी, आता उबाळून काय सांडू. नाही भाव ऐसा करू तुझी सेवा, जीव वाहू देवा तोही तुझा. नाही भाव ऐसा करू तुझी सेवा, जीव वाहू देवा तोही तुझा. मज माझे काही ना दिसे पाहता, ते तुझ अनंता समर्पावे. मज माझे काही न दिसे पाहता, ते तुझ अनंता समर्पावे. तुका म्हणे आता नाही मज थार, तुझे उपकार फेडावया. तुका म्हणे आता नाही मज थार, तुझे उपकार फेडावया. हरे कृष्णा.
खूप खूप धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्ण.
हा 245 अभंग आहे. अभंग मालिका जे भगवंताचं बुक आहे त्याच्यामध्ये तुकाराम महाराजांचा त्याच्यात 245 अभंग आहे गाथामध्ये.
हो हो, ओके.
ठीक आहे, कोणाला काही शंका असेल?